डोंबिवली एमआयडीसी मधल्या इंडो अमाइन्स कंपनीत लागलेली आग अखेर नियंत्रणात आली. एमआयडीसी फेज 2 मधल्या इंडो अमाइन्स या केमिकल कंपनीला भीषण आग लागली होती. त्यात कंपनीचे तीनही प्लांट जळून खाक झाले. शेजारच्या मालदे कंपनीलाही आगीनं वेढलेलं आहे. तसंच अभिनव शाळेजवळच ही कंपनी असल्यामुळे नागरिकांमध्ये मोठी घबराट पसरली होती. अग्निशमन दलाच्या 10 गाड्या घटनास्थळी दाखल होत अखेर अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. डोंबिवलीच्या एमआयडीसी मधल्या आगीवर आता नियंत्रण मिळवण्यात आले. एमआयडीसी मधल्या इंडो अमाइन्स कंपनीला ही आग लागली होती. ही आग अखेर आता आटोक्यात आली. आगीमध्ये कंपनीचे तिन्ही प्लांट जळून खाक झाले. सोबतच शेजारच्या कंपनीलाही आगीची झळ बसले. दरम्यान अग्निशमन दलाच्या 10 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या आणि त्यांनी अथक प्रयत्नानंतर ही आग आता नियंत्रणात आणली. डोंबिवली एमआयडीसी मध्ये 12 जूनला सुद्धा आगीची घटना घडली होती आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा आगीची घटना घडली. 23 मेला अमुदान कंपनीमध्ये स्फोट झाला होता आणि आज 12 जूनला सुद्धा इंडो अमाइन्स कंपनीला भीषण आग लागली. 23 मेच्या आगीमध्ये अनेकांचा बळी देखील गेला होता. मात्र आज कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र वारंवार डोंबिवली एमआयडीसीत अशा पद्धतीने आगीच्या घटना घडत असल्यामुळे स्थानिकांमध्ये आता घबराटीचं वातावरण पसरलंय.
Zee 24 Taas.